अरे इथं घेऊया आता, बघूया इथून डिजियन.
ते नाही झालं अगोदरच नाही.
डबल सिंगल डबल वाला ना?
हम्म. डबलवालाच हवा आहे.
हो का मॅडम? डबल डोअर कुठला क्रेडिट कार्ड वापरता? ते पण सगळं टफन ग्लास येणार बिंदास. ते आपण फायनान्स केलंय, होईल ना मॅडम फायनान्स? आल्यावर कुठे ॲड्रेस, डिलिव्हरी ॲड्रेस?
त्यांना मर्फीची प्राईस दाखवतो अठ्ठेचाळीस ओ टी जीची याला ओमकारला त्यांना. हां, याला प्राईस
ओ टी जी दाखव त्यांना. तो पंचवीस मीटरचा आहे.
फ्रीज काय सिंगल डोर डबल डोर बघा तुम्हाला
मोठा पाहिजे का छोटा पाहिजे?
सेम तेवढीच साईज आहे, फक्त ते स्टँडवर ठेवलेत ना म्हणून तुम्हाला ते उंच वाटतंय, तेवढी साईज आहे. व्हर्लपूलचा फ्रीज चांगला येईल तुम्हाला, कारण याला तुम्हाला आतमध्ये आहे ना त्यांनी डीप फ्रीज टेक्नॉलॉजी दिलेली आहे. साधा फ्रीजर येत नाही त्याला.
म्हणजे याच्यात कसं?
आपण जे दुकानामध्ये ठेवतो बघा आईस्क्रीमसाठी आडवेवाले, तेवढी स्ट्रॉंग असते.
हो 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 हो.
म्हणजे याचा जो फ्रीजर आहे ना हा मायनस चोवीसपर्यंत जाऊ शकतो.
हां. ओके.
बाकी हे जेवढे पण इथे फ्रीज लागत नाही हे जास्तीत जास्त मायनस एकवीस, मायनस चोवीसला जातो हा.
म्हणजे आज चोवीस जातो.
मॉडेल चांगलं आहे. ग्लास पण त्याला दिलेली, टफन ग्लास दिले, साधी ग्लास नाही दिलेली आहे. आणि हा पण सेक्शन आहे ना, जास्त वाकायची गरज नाही आहे. हा जो आहे हा स्लाईडवाला येतो, असं बाहेर येतो. म्हणजे एखादं चीज बटर चीज क्यूब किंवा दूध पिशवी वगैरे ठेवली असेल तुम्ही, इझी काढू शकता पुन्हा.
आतमध्ये ठेवू शकतो.
हा म्हणजे वाकायची गरज नाही. तर तुम्हाला बावीस पाचशे म्हणजे दीड हजार रुपयाचा फरक पडतो.
खोला.
सेम आहे.
मावशी जरा एक मिनिट.
अडकलं ते. अडकलं ते.
होईल. आत जा तुम्ही, आत जा, आतमध्ये जा.
नाही, ते खाली आता काहीतरी झालं असेल ते.
नाही, तुम्ही जा आतमध्ये. होईल. ब बटन दाबा, खालचा ग्राउंड दाबा, ग्राउंड एक दाबा.
दाबलं.
तर त्या साईडला जा.
फ्रिज है नया लिए, क्या बात है, मिठाई
हम्म फ्रिज आहे नया लिया. हाँ, मिठाई भी देंगे ना.
हां बोला. कसं करायचं?
आला एकदाचा नवीन फ्रिज.
पुराना वाला कैसी है? पुराना वाला तो दीदी वो पीछे वाले को तो अपने पाँच सात आठ सात हजार दे देते हैं।
काय करायचं? कमी नाही, हल्ली कमी राहायला कुठे.
पीछे एक है ना,
आता माझा एक बाग मारला आणि नागावला कुठे आहे?
दो दादा।
हॅलो.
नवीन फ्रीज आलेला आहे आता.
हा
हे आले फ्री.
दोन्हीमध्ये.
कुठे जातो तो?
हा
नाही जाणार, नाही जाणार.
येतो येतो, पंधरा मिनिटात येतो.
तो म्हणजे
ते सोड मागचं पायदरून उचल.
पॅकिंग खोलण्यात आलेली आहे आता.
उचल उचल, ते काढा तर.
आता घरात घेऊन जात आहेत.
हा ठेव खाली. ते आतमध्ये जा, आत जा, चप्पल काढ.
महिने का नाही फेकायचा मग?
हा ते आता व्यवस्थित चालवलं पाहिजे ना.
वो तो ऊपर ऐसे ही रख देंगे।
हा, बरोबर आहे.
सरळ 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 सरळ. हा
इकडे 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 इकडे. ये. सरळ सरळ.
तो काढायचा नाही का अगोदरचा?
हं, ठेव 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 थांब.
हम्म, आधीचा काढावं लागेल ना.
तो तिकडे सरकवायला पाहिजे शेजारचा.
हा, पहिले तो काढ, स्टँड सकट खेच आणि साईडला कर
आधीचा काढा.
तिकडच्या बाजूला घे.
पूर्ण.
ते पाठ पाठीमागची वायर असेल, वायर लावलेली असेल.
हां, वायर वायर काढ,
वायर बघा, वायर का लावलेली असेल त्याला.
हं.
फ्रिज आता सेट करून ठेवत आहेत.
हं.
व्हिडिओ.
तो जरा पुसून घ्या तिथे. हे घ्या, एक तासानंतर ऑन करायचं आहे.
हां,
एक तासानंतर ऑन करू का?
हां, आता हल्लेला आहे ना, उचलता वेळी ठेवता वेळी जास्त.
कुठून तिकडून म्हणजे तिकडे लाभ हे जॉन. हां, आता वायर निघेल ना?
लागे खराब झालं तेव्हा काढून डायरेक्ट टाका. ठीक.
हं.
बाकी काय वाटलं होतं?
नाही, बाकी तर काही वाटलं नाही. आम्ही
काढून घ्यायला.
आणि ते हलतंय जरा ना उघडताना वगैरे.
हां, ते सेटअप करतो ना खाली, इथेच ठेवायचं ना?
हो, येते येते.
हो, इथंच इथंच इथंच.
ओके.
हं.
हम्म.
बाकी तर सर्व ओके. ठीक आहे. आतमध्ये कुठेच control P P C B नाही दिलेली आहे. जेवढे पण वस्तू ठेवला तर चिटकून नका ठेवू, पुढे ठेवा. ठीक आहे.
बरं, हां.
खाली पण तसंच दिलेलं आहे. जेवढे पण डक्ट आहे ना, जिथून हवा येतो ना, त्याच्यावर ते पॅक नाही करायचा, थोडं जागा ठेवायचा.
हं.
खाली पण तुम्ही जेव्हा यूज करता ना तर थोडासा स्पेस ठेवा.
हं. हं.
त्याचे कूलिंग आहे ना ते डोरच्या ह्याच्यामध्ये पण येणार.
हं. हं.
इथे पण तुम्ही डोर कूलिंग दिलेली आहे, पण कसं चांगला चांगलं होणार थंड इथे ठेवलात तर.
हं, हं.
व्हेजिटेबल ट्रे ह्याला मोठा दिला आहे,
हं.
त्यामुळे हे ट्राय छोटा दिला आहे.
हं.
हे मोठं आहे ना, त्यामुळे हे छोटं आहे. नंतर नॉर्मली हे पहिले एवढाच यायचा आणि हे छोटं यायचं, पण कस्टमरचं हे रिक्वायरमेंट जास्त आहे का व्हेजिटेबल जास्त मोठं पाहिजे.
हं. हं. ठीक आहे, टाकून देतो. हं.
ठीक आहे. इथे बघा, आता जे कंट्रोल पी सी बी आहे ना, हे समोर दिलं आहे.
हं.
समोर हे वरचा फ्रीजर आहे, खालचा फ्रीज आहे. वरचा जे फ्रीजर आहे ना, ते वरचा पोर्शन फ्रीजर आहे, ते मायनस ट्वेंटी थ्री बोलते, जास्त कुलिंग झाला तुमचा.
हं.
मायनस ट्वेंटी थ्री जास्त कुलिंग झाला.
हं.
आणि फ्रिज आहे ते वनवर जास्त, हे सेल्सिअस डिग्री दिलेलं आहे. ठीक आहे, प्लस वनवर जास्त कुलिंग आहे.
हं, हं.
असं वाटलं की कुलिंग जास्त करतोय तर हे थ्रीवर ठेवायचा.
हं.
नॉर्मली टेम्परेचर थ्री और एटीन सर्वात वेदरमध्ये यूज होणार आहे, पण असं वाटलं की कुलिंग कमी वाटतं तर जास्त पण करू शकता तुम्ही.
हं. हे कुलिंगचं आहे ना? हां.
दोन्ही पण आहे.
हां.
हे फ्रीजचा खालचा आहे, वरचा फ्रीजरचा आहे. हे नॉर्मल मी एटीनवर ठेवतो आहे वरचा कुलिंग, खालचा तीनवर ठेवला आहे.
अच्छा, अच्छा. हां. ओके. हां.
तुम्हाला असं वाटलं की कुलिंग कमी वाटतोय तर एटीनचा नाईन्टीन हे आता ट्वेंटी करू शकता, मायनस ट्वेंटी, आणि खालचा तीनचा एकवर पण करू शकता.
अच्छा.
ठीक आहे, हे तुम्हाला कन्व्हर्टेबल फ्रीज आहे.
हं.
जसं वरती अगर इनकेस तुम्हाला फ्रीज नाही, फ्रीजर नाही पाहिजे, फ्रीजच पाहिजे, जसं खाली कुलिंग होते तसं वरती करायचं आहे.
हं. हं. हं.
बर्फ नाही पाहिजे वरती, तर ह्याला जे कन्व्हर्टेबल आहे ना ह्याला तीन सेकंड प्रेस करून होल्ड करायचा.
हं. हं.
हे काय करणार, आता वरचा पण तीन होणार, झाला तीन तीन, बोलतो वरती बर्फ नाही होणार, फक्त नॉर्मल कुलिंग होणार.
हं. हं.
परत तुम्हाला ह्याला रिलीज करायचा आहे तर परत तीन सेकंड प्रेस करून होल्ड करायचा,
हं.
हे परत तिथे होतं तिथे येणार. खालचा एक्सप्रेस फ्रीज दिलेला आहे, तर लवकरात लवकर थंड करायचा असणार तुम्हाला.
हं.
कुठला जसा इनकेस फंक्शन आहे या तर काय हे असणार का डेलीमध्ये तरी यूज नाही करायचा, का जेवढा फास्ट कुलिंग करणार तेवढं थोडं इलेक्ट्रिसिटी पण जास्त कन्झ्युम होणार तुमचं. ठीक आहे, तर ह्याला तीन सेकंड प्रेस करून होल्ड करायचा, ते तिथे ॲक्टिव्ह होणार.
बरोबर आहे. हं. हां.
ह्याला एक्सप्रेस कुलिंग इथे.
हे आहे.
परत हे नॉर्मली नऊ तासाचं एक फंक्शन आहे.
हं.
तुम्हाला असं वाटलं की नऊ तासाच्या आतमध्ये तुमचं काम झालं तर तुम्ही पण बंद करू शकता, नाही तर ते ऑटोमॅटिकली फ्रीज बंद होणार, ते नॉर्मलवर येणार.
हं. हं.
ठीक आहे, त्याला परत नॉर्मलवर करायचं असेल नॉर्मलवर करू शकता.
हं. हं.
ठीक आहे, आणखी याच्यामध्ये वायफाय पण आहे. हे जे आपण टेम्परेचर जे कंट्रोल इथून करता तुम्ही मोबाईलवरून पण करू शकता.
हं. हां. हं.
ठीक आहे, पण मोबाईलमध्ये पण करण्यासाठी कंपल्सरी वायफाय लागणार, एक स्मार्ट थिंग किंवा ॲप लागणार फक्त.
हं.
ठीक आहे, ते फक्त टेम्परेचर कन्वर्ट करू शकता, बाकी काही नाही करू शकणार तुम्ही. ठीक,
ओके. हां.
एक वर्षाची वॉरंटी पूर्ण फ्रीजला आहे, दहा वर्षाची याला मोटर हे कॉम्प्रेसरची वॉरंटी आहे.
हं.
ठीक आहे, आणि हे जे फिनिशिंग घेतले तुम्ही हे मॅटल फिनिश आहे, तर ह्याच्यामध्ये ना कॉलिन वगैरे यूज नाही करायचा क्लीनसाठी, फक्त ओल्या कपड्याने क्लीन करायचा, डिटर्जंट वगैरे काहीच नाही लावायचं आतमध्ये.
दहा वर्षाची बरं. हं.
ठीक आहे, जे आपण नॉर्मल जे क्लिनिंग क्लीन हां क्लीनर वगैरे लावतो ना ते काहीच नाही, फक्त ओल्या कपड्याने करायचं.
हं, हं. ओल्या फडक्याने पुसलं. हं.
कारण हे मॅटल आहे, आपला जे क्लीनर असतो ते केमिकल बेस असतो, तर ह्याच्यामध्ये रिॲक्शन होणार तर डाग वगैरे येणार त्याच्यावर.
हं. बरं. अच्छा. हं.
बाकी तर नॉर्मल आहे, पण हे कपडा असं नका ठेवू खाली, वरती फक्त बेसमध्ये ठेवलं तरी चालेल.
हं. हे कपडा नको टाकू त्याच्यावर.
हां हां बेस हां तर ते कसं आहे,
हो का?
फोनवर काय नाही करायचं तिथं ना?
हां आणि कधी इनकेस पण करायचं असेल करू शकता.
हं.
बघा एक दोन मिनटं खाली स्कॅन केलात ना तर कनेक्ट होणार, पण गरज नाही आहे करायची.
हं. हं. हं.
ठीक आहे.
वायफाय ना?
हम्म.